भुसावळ विभागातील देवळाली रेल्वे स्थानकाचे अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत नूतनीकरण करण्यात आल्याने प्रवाशांसाठी आधुनिक सुविधा उपलब्ध झाल्या असल्याचे देवळाली रेल्वे स्थानक प्रबंधक RK Kuthar यांनी माहिती दिली. या नूतनीकरणामुळे प्रवाशांना अधिक सुसज्ज आणि आधुनिक सुविधा प्राप्त झाल्या आहेत. स्थानकाच्या पायाभूत सुविधांमध्ये लक्षणीय सुधारणा करण्यात आली आहे. देवळाली स्थानकाच्या नूतनीकरणाचे भूमिपूजन सन 2023मध्ये करण्यात आले होते आणि आता हे काम पूर्णत्वास आले आहे. स्थानकाचे एकूण स्वरूपच बदलले असून ते प्रवाशांसाठी अधिक आकर्षक, सुरक्षित आणि सुविधायुक्त झाले आहे. देवळाली स्थानकावर प्रवाशांच्या सोयीसाठी करण्यात आलेल्या मुख्य सुधारणा पुढीलप्रमाणे. परिसंचरण क्षेत्र व पार्किंग, वाहतुकीसाठी विस्तारलेले आणि सुव्यवस्थित परिसर, प्रवाशांच्या सुरळीत हालचालीसाठी उपयुक्त. नवीन प्रवेशद्वार व पोर्च, आकर्षक दर्शनी भागासह अधिक स्वागतार्ह प्रवेशद्वार. प्लॅटफॉर्मवरील सुधारणा, प्लॅटफॉर्मचे पुनर्रचना व गालिचाकरण, प्रवाशांच्या सोयीसाठी आणि आसऱ्यासाठी कव्हर ओव्हर प्लॅटफॉर्म वाढवण्यात आले. दिव्यांग प्रवाशांसाठी सुविधा, दिव्यांग सुलभ शौचालयाचे नूतनीकरण, दिव्यांग प्रवाशांसाठी दोन नवीन पाणपोई, तिकीट सेवेसाठी नवीन कार्यालय, परिसंचरण क्षेत्रात आकर्षक बागांचे लँडस्केपिंग, कार्यक्षमतेसाठी कार्यालयीन जागांचे आधुनिकीकरण, प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी दोन नवीन लिफ्ट्स, AC कार्यरत कार्यकारी लाउंज, स्टेशन व्यवस्थापक कार्यालय व आरक्षण कार्यालय, विद्युत व प्रकाश व्यवस्था सुधारणा, 62.5 KVA DG set MF पॅनलसह दोन हाय मास्ट व दोन स्टेडियम मास्ट लाईट्स, प्लॅटफॉर्म, पादचारी पूल व कार्यालयात ऑटो डीम लाईट्स, उद्यान प्रकाश योजना व सौंदर्यपूर्ण अष्टभुज पोल्स. अधिक दृश्यमानतेसाठी सुधारित साईनबोर्ड्स, त्रिभाषिक स्थानक नामफलक, नवीन उपकेंद्र, विश्वसनीय विद्युत पुरवठा, सुधारित केबल व पॅनल आधारित विद्युत वितरण प्रणाली. देवळाली येथे पंचवटी रेल्वे संग्रहालय तयार. विभागाच्या ऐतिहासिक वारशाशी संबंधित वस्तूंची प्रदर्शने यात आहेत. यामध्ये नागरिकांना विभागाच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाची ओळख करून देण्यात येते. हे नूतनीकरण काम पूर्ण झाल्यामुळे देवळाली स्थानक आता एक आधुनिक रेल्वे स्थानक म्हणून उभे राहिले असून या सुविधांमुळे प्रवाशांचा प्रवास अधिक सुलभ, सुरक्षित व सुखद होणार आहे. देवळाली स्थानकाचा हा विकास केवळ आधुनिकतेचे प्रतीक नसून प्रवाशांच्या सुविधा व अनुभव यामध्ये सकारात्मक बदल घडवणारा महत्त्वाचा टप्पा आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सुहास कांडेकर, देवळाली कॅम्प. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.